नमस्कार, सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत.
अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेचे अपक्ष उमेदवार रतन लांडगे यांना पाठिंबा. महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांना मोठा धक्का. अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेच्या वतीने अपक्ष उमेदवार रतन लांडगे यांना जाहीर पाठिंबा देण्यात आला. अण्णाभाऊ क्रांती सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिन साठे यांना महाविकास आघाडीकडून डावल्या जात असल्याचे अपक्ष उमेदवार रतन लांडगे यांना हा पाठिंबा दिल्याचे जिल्हाध्यक्ष रामप्रसाद कसाब यांनी सांगितले. या पाठिंब्यामुळे काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांना मोठा धक्का बसल्याचे बोलले जाते. यावेळी जिल्हाध्यक्ष रामप्रसाद कसाब, युवा जिल्हाध्यक्ष ललित भाऊ कुचेकर, जालना जिल्हा संपर्क प्रमुख रवी ढगे, प्रभाकर गोपने, संदीप आव्हाड, विशाल धोंगडे, विलास सराटे, प्रमोद पवार, सुनील सराटे, सचिन सरोदे, संतोष पवार, निलेश हेवाळे, नितीन पाखरे, संतोष पांडव, विकास डोईफोडे, निलेश शेजूळ यांची प्रमुख उपस्थिती होती.
डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेना आपले सचिन भाऊ साठे यांनी आपले जिल्हा अध्यक्ष रामप्रसाद कसाब यांना जालन्यामध्ये कळवलं की सगळे जे कार्यकर्ता घेऊन सनी मातंग समाज सगळं मिळून सनी आज मी अपक्ष उमेदवार रतन आसाराम लांडगे माझी थापी चिन्ही या थापी चिन्हाला आज जाहीर पाठिंबा दिला आहे. याबद्दल मी जिल्हा अध्यक्ष रामप्रसाद कसाब व यांची सगळी टीम व अण्णा आपले सचिन भाऊ साठे यांचा मी खूप आभारी आहे. मला खूप आनंद झाला की आज मातंग समाजाच्या पाठीमागात जागृत मातंग समाज झाला आहे, याचा मी खूप मी आभार मानतो आणि मला नक्कीच विश्वास आहे की मला मतदान भारीच्या भारी संख्येने पडणार आहे आणि मी यांना थोडासा बळ पाडणार आहे. यांना मी हरवण्याचा प्रयत्न करीन. मी जर जिंकलो बी नाही तर मी ही सगळी टीम घेऊन माझ्या मातंग समाजाचे, ख्रिश्चन समाजाचे, अनेक समाजाचे कामं मी कर करणार आहे आणि करीत करीत राहतो. मी मला एवढीच अपेक्षा आहे की मला ज्यादा ज्यादा हे मतदान टाकणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निर्भीड निपक्ष मराठी रोखठोक एकमेव चॅनल सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका.